गणेश उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांचा मूर्तीसोबत भीषण अपघात, 5 जण जखमी, भरधाव पिकअप वाहनाची ट्रॅक्टर ट्रॉलीला धडक. पालकमंत्र्यांनी जखमी कार्यकर्त्यांशी फोनवरून संवाद साधून विचारपूस केली. मिरजेतील धनगर राजा संयुक्त गुरुवारपेठ गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी हे चंदूर येथे मूर्ती आणण्यासाठी गेले होते. समोरून येणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाने त्यांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जोरदार धडक दिल्याने मंडळाचे 5 कार्यकर्ते जखमी झाल्याची घटना पहाटेच्या सुमारास घडली आहे. मूर्ती ट्रॅक्टरमधून घेऊन मिरजेकडे परत येत असताना यड्राव फाटा येथे हा भीषण अपघात झालेला आहे. पिकअप वाहनाची धडक दिल्याने गणेश मूर्ती ठेवलेल्या ट्रॉलीचे तुकडे झाले आहेत. या अपघातात अमोल शिंदे, वर्धन हुलवान, गणेश हुलवान, सुशांत पुजारी, सुजित पुजारी हे 5 जण जखमी झाले आहेत. महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना मुंबई येथे ही घटनेची माहिती कळल्यानंतर त्यांनी उपचारासाठी दाखल असणाऱ्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांशी फोनवरून संवाद साधून विचारपूस केली. यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेशदादा माळी, बाबासाहेब आळतेकर, अमित कांबळे, उमेश हारगे, ईश्वर जनवाडे, संदीप कबाडे, आकाश गवराजे, सागर मगदूम यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. बाहेरच्या राज्यातून कसे पर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात गणेश मूर्तींची वाहतूक मिरज शहरामध्ये होत आहे. राज्य महामार्गावर अंतर्गत रस्त्यावरून गणेश मूर्तींची वाहतूक करताना गणेश मंडळांनी तसेच गणेश भक्तांनी आवश्यक त्या सुरक्षा व्यवस्था आणि काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
माझं नाव महादेव भागोजी उलवान. मी शिवसेना शहर संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा. आज आमच्या संयुक्त गुरुवारपेठ धनगराजा गणेश मंडळ आज आपली गणेश मूर्ती आणायला चालली गेली ती आपल्या चंदूरला. तिथून येताना थोडा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर आपल्या गणेश मूर्तीला जरा थोडंफार दुखावत झाली. त्यानंतर आम्ही ते मूर्ती विसर्जन केलेलं आहे. परत येणाऱ्या वाहनांना हे होते, परत जाता आहेत त्यांनी आपापल्या मंडळाची सुरक्षा घ्या. मी सर्व गणेश मंडळांना आवाहन करतो, आपण येणाऱ्या जाणाऱ्या मूर्ती आपण मूर्त्या घेऊन येताना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेणं, परत इकडे तिकडे न जाणं देणं, परत आपल्या मंडळापेक्षा आपण एकत्र राहणं हे गरजेचं आहे. आज आमच्या मूर्तीचं जे झालेलं आहे त्या असं कुठल्याही मूर्तीचं होऊ नये एवढंच आवाहन करतो मी. आमच्या मंडळाचे 5 कार्यकर्ते ॲडमिट आहेत, त्यातले 3 व्यवस्थित आहेत, म्हणजे थोडं थोडं हे झाले, 2 एकदम सिरियस आहेत. त्या 2 सिरियस आहेत असल्यामुळं बाकीच्या त्या ज्या गाडीने आमच्या कार्यकर्त्यावर झालेला आहे त्या गाडीवर कारवाई झालीच पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.